जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन उपवासाच्या रेसिपी सोबत आली आहे. तर काल आपण मस्त अशी चटपटीत आलूची रेसिपी बघितली, ती ही नवरात्री स्पेशल, आणि आज आपण बघणार आहोत उपवासाची भजी. हो हो, उपवासाची भजी. ही भजी बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, उपवासाची भजी बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी आपल्याला बटाट्याच्या अशा गोल चकत्या करून घ्यायच्या. ते बघा एकदम पातळ. मी आपली जी किसनी असते ना बटाट्याची, त्यानेच अशा काप करून घेतलेत बटाट्याची छान गोल गोल. जर तुम्हाला अजून जाड हवे असतील ना, तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा कापू शकता. तर आता हे काप ना मी बटाट्याचे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यातच ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण हे पाण्यातच ठेवायचे जोपर्यंत ह्याचं बॅटर बनवून रेडी होत नाही, because बटाटे लगेच काळी पडतात, त्यामुळे हे पाण्यात ठेवूया. आणि आता ह्याला जे लागणार भजीसाठी बॅटर आहे ना ते बनवायला घेऊया. तर आता बॅटरसाठी ना एक असा बाउल घ्यायचा खोलगट, त्याच्यामध्ये मी इथे ना एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतेय. तर या भजीसाठी ना मेनली राजगिऱ्याचंच पीठ वापरलं जातं, कुसकुशीत असतं ते आणि भजी पण क्रिस्पी व्हायला मदत होते. त्याचसोबत चवीपुरतं मीठ टाकायचंय, लाल मिरची पावडर. जर तुम्हाला लाल मिरची पावडर नसेल टाकायची ना तर तुम्ही त्याच्या जागी मिरची मिक्सरला वाटून टाकू शकता. आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर ऑप्शनल आहे, ही सुद्धा तुमच्याकडे उपवासाला नसेल चालत नका टाकू, काहीच हरकत नाही. आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यामध्ये, असली भन्नाट टेस्ट लागते ना राव. आणि शेंगदाण्याचं कूट ह्याकरता टाकलं त्याने ना आपली भजी मस्त क्रिस्पी, त्याचसोबत असं ना बाहेरच्या कोटिंगला नटी फ्लेवर येतो. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना पाणी टाकून असं जाड असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं. त्याआधी हे सगळं मिश्रण मिक्स करूया. जास्त पातळ बॅटर नाही बनवायचं आपल्याला, असं घट्टच बनवायचं आहे जेणेकरून आपल्या भजीला प्रॉपर कोटिंग येईल. तर हे बघा, काहीसं अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवंय, जास्त पण पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं, जेणेकरून आपल्या बटाट्याला प्रॉपर अशी कोटिंग होऊन भजी मस्त कुरकुरीत होते. तर चला, बटाटे आपण स्लाइस ऑलरेडी केलेले आहेत, बॅटर पण रेडी आहे, तेल देखील तापलेलं आहे, मस्त गरमागरम भजी काढूया. तर आपलं तेल सुद्धा कडकडून तापलेलं आहे आणि आपल्या स्लाइस ना आता त्या बॅटरमध्ये ना अशा डीप करायच्या हाताने, सगळं असं चारी बाजूने कोटिंग करायची. जर तुम्हाला हाताने नसेल जमत ना तुम्ही चमच्याने देखील करू शकता. हे बघा, असं प्रॉपर कोट करून ना आता तेलामध्ये सोडूया ह्याला.
तर मंडळी हे बघा मस्त अशी भजी तयार आहे आपली, कुरकुरीत दिसते एकदम, because राजगिऱ्याचं जे पीठ असतं ना त्याला कुरकुरीतपणा असतो ऑलरेडी. आणि हे बघा ही तुम्हाला जरी गुबगुबीत दिसत असली ना तरी हे बघा काही भजींचं ना असं पीठ निघून जातं, कारण राजगिऱ्याच्या पिठाला कसं जास्त इतका चिकटपणा नसतो, त्यामुळे तेलात टाकलं ना की थोडंसं निघून जातं, एवढं काही नाही. पण ही पण खायला खूप कुरकुरीत लागते. तर ह्या बघा आपण ना ह्यांना काढून घेऊया. हे बघा मस्त झालेत एकदम, सगळं तेल नितळूया आणि मग काढून घेऊया यांना. तर मंडळी मस्त अशी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात उपवासाची भजी तयार आहे, तीही अगदी कुरकुरीत आणि खूप टेस्टी लागते राव खायला. हे बघा बघू शकता तुम्ही. बऱ्याचदा काय होतं आपलं जे बॅटर असतं ना राजगिऱ्याचं ते जरा थिक झालं किंवा जास्त पातळ झालं ना तर भजीची कोटिंग सोडायला लागतं. आणि मेन म्हणजे राजगिऱ्याची भजी करताना ना अशी कोटिंग निघूनच जाते, नॉर्मल आहे ते, एवढं काही नाही. पण हे बघा बघू शकता मस्त अशी लालसर कल कलरवर तळून घेतली आहे मी, बघू शकता. हे बघा आता मी काढून जरा पाच ते दहा मिनिटं झाली, त्यामुळे जास्त क्रिस्पीनेस येत नाहीये. पण हे बघा मस्त झाली एकदम भजी. सो तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.